नमस्कार शिवभक्तांनो, म्हातारीने मुघलांच्या ताब्यातून हरिहर किल्ला कसा वाचवला?
नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर गावात हरिहर नावाचा गड आहे. त्याला हर्षगड असेही म्हटले जाते. गिर्यारोहक आणि दुर्गप्रेमींचा हा अतिशय आवडता किल्ला. नाशिकच्या पश्चिमेला 40 किलोमीटर आणि त्र्यंबकेश्वरपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर असणारा हा हरिहरगड अतिशय देखणा हा हरिहरगड आहे. असा हा हरिहरगड छत्रपती संभाजी महाराजांनी नंतर या किल्ल्याचे नाव हर्षगड असे ठेवले. त्यांनी या किल्ल्याचे नाव का बदलले असं या रहस्यमय किल्ल्याचं रहस्य सांगणार आहे. तर या किल्ल्याचं नाव का बदललं? या किल्ल्यावर राहणारी 65 ते 70 वर्षाची आजी, मावळ्यांना स्वयंपाक करण्यासाठी ही आजी गडावर होती. या 65 ते 70 वर्षाच्या आजीने हा हरिहरगड म्हणजेच हर्षगड कसा वाचवला? तिने मुघलांच्या ताब्यातून हजारो सैनिकांपासून हा गड कसा वाचवला याबद्दलची माहिती आपण येथे ऐकणार आहोत. गड वाचवण्यासाठी आजीने खूप प्रयत्न केले होते आणि मावळ्यांनी सुद्धा. मावळ्यांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांनी, शिवाजी महाराज यांनी प्रत्येकाच्या मनात आपला जीव गेला तरी चालेल पर आपली स्वराज्य वाचले पाहिजे हे प्रत्येकाच्या मनात रुजवलं होतं, ठसवलं होतं. त्या पद्धतीने ते प्रयत्न करत होते. मित्रांनो, त्र्यंबकेश्वर जवळचा हा हरिहरगड, त्या काळी उत्तरेकडे जाणारा हा रस्ता, उत्तर भारतात गुजरातकडे जाणारा हा रस्ता, उत्तर कोकणामध्ये उतरणाऱ्या महत्त्वाच्या वाटा आणि सर्वांच्या वरती नियंत्रण ठेवणारा हा महत्त्वाचा किल्ला होता हरिहरगड. किल्ल्याचा बालेकिल्ला जरी छोटा असला तरी लष्करीदृष्ट्या तो खूप महत्त्वाचा आणि मोठा किल्ला होता आणि म्हणूनच हा स्वराज्यासाठी अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. 1680च्या दशकात छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर ना आपलं स्वराज्य गिळण्यासाठी औरंगजेब निघाला होता. 7 ते 8 लाखाची फौज घेऊन तो निघाला होता. गावाची गावं उद्ध्वस्त करत तो निघाला होता. गावाची गावं उद्ध्वस्त करून तेथील मंदिरे सुद्धा पाडली आणि मुघलांना तेथील रहस्य मिळावे म्हणून तो प्रयत्न करत होता. त्याचे किल्ले घेण्यासाठी त्याने आपल्या सरदारांना आदेश दिला आणि त्याच रोडला हरिहरगड हा जवळच होता, त्याच्या रस्त्यालाच होता. त्या गडावरती फक्त 200 मावळे शिल्लक होते.
मुघलांचा हा सरदार 200 ते 300 लाखाची फौज घेऊन हरिहर गडाच्या पायथ्याशी तळ ठोकून बसला होता. मग या मुघल सरदारांना हरिहर गडाची रजत तोडली होती. चारी बाजूंनी त्या मुघल सरदाराने या किल्ल्याला वेढा घातला आणि शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे सर्व सैन्य ते किल्ल्यात कोंडले गेले. त्यावेळी या किल्ल्याच्या चारही बाजूंनी मुघलांच्या लाखोंच्या फौजा या किल्ल्याच्या बाजूने पसरलेल्या होत्या. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांसाठी हा आणीबाणीचा काळ अतिशय महत्त्वाचा होता. मुघलांनी चारही बाजूंनी या गडाला वेढा टाकल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांना या गडावरती कुठलीही रसद पोहोचत नव्हती, कारण त्यांनी चहूबाजूंनी वेढा टाकला होता. त्यांना अन्नधान्याची कमतरता वाटू लागली होती. दारुगोळा वगैरे बंद झाले होते. चारही बाजूंनी हा किल्ला ताशीव किल्ला होता आणि हा किल्ल्याचा आकार त्रिकोणी होता. त्या किल्ल्यावरून वरती कोणीही चढू शकत नव्हते, परंतु फक्त हवा आणि पाणीच फक्त त्या किल्ल्यावरून खाली येऊ शकत होते. असा हा किल्ला अतिशय महत्त्वाचा आणि सुंदर असा दिसणारा किल्ला होता. वरून जर पाहिलं तर या किल्ल्याला पायऱ्या दिसत नाहीत असे वाटत होते. हा किल्ला सातवाहनमधील या किल्ल्याची निर्मिती केली होती. जुन्नरवरती राज्य करणारे सातवाहन या राजाने हा किल्ला तयार केला होता. अहो, या किल्ल्याच्या पायऱ्या तर दगडाच्या पायऱ्या बनवल्या होत्या, जागेवरच कापून बनवलेल्या होत्या त्या पायऱ्या. गडाला जाण्यासाठी फक्त एकच वाट आणि त्यामुळे हा गड चढणे सुद्धा मुश्किल होते. या गडाला एकच दरवाजा आणि एकीकडूनच जाण्यासाठी वाट, त्यामुळे मावळ्यांनी जरी हा किल्ला रोखून धरला तरी कोणाची हिंमत होत नव्हती पुढे जाण्यास या गडावरती. त्यांनी जो या किल्ल्याला वेढा दिला होता त्या किल्ल्याचा सुभेदार खूप हुशार आणि त्याचे वैशिष्ट्य माहीत होते. त्या सरदारांना ठरवलं होतं की या किल्ल्यावर आपण चढाई करायचीच नाही, तर या किल्ल्याची रजत आपण दाबून ठेवायची, कारण ह्या किल्ल्याच्या साईडने आपण अन्नधान्य, दारुगोळा वगैरे वरती जाऊन द्यायचेच नाही हे ठरवले होते. त्यामुळे तो चारही बाजूने किल्ल्याच्या तळ ठोकून थांबला होता. आपण जर या किल्ल्यावरती दारुगोळा, अन्नधान्य जर पुरवून दिलं नाही तर या किल्ल्यावरचे मावळे आपल्याला शरण येतील आणि हा किल्ला आपल्या ताब्यात येईल असे त्याला वाटत होते आणि पुढे असेच घडले. या किल्ल्यावर असणारे अन्नधान्य पूर्णच्या पूर्ण संपत आले होते. या किल्ल्यावरती दारुगोळा जेमतेम थोडासाच होता आणि या किल्ल्याचा पहारेदार हा पण तो असंच म्हणत होता की या किल्लेदाराने निर्णय घेतला की जे आपल्या जवळ असणारे 200 फौज आहेत त्या 200 फौज फक्त 100 मावळे गडावरून खाली लावायचे आणि अचानक या मुघलांच्या सैन्यावर हल्ला करायचा. अचानक त्यांच्यावर हल्ला केला आणि आपला जर प्रयत्न यशस्वी झाला तर आणि आपला जो निरोप आहे तो छत्रपती संभाजी महाराजापर्यंत पोहोचेल आणि आपल्या सैन्याला रसद मिळेल, दारुगोळा मिळेल, आपल्या सैन्यांना अर्ध्यापोटी राहता येणार नाही असे त्यांना वाटत होते. आणि जास्त सैन्य पुरवठाही येईल, संभाजी महाराज येतील असे त्यांना वाटत होते. त्याचप्रमाणे अंधाऱ्या रात्री आपले 100 मावळे गडावरून खाली उतरले आणि त्यांनी अचानक मुघलांच्या वरती हल्ला केला. परंतु मुघलांचे सैन्य हे सावध होते आणि संभाजी महाराजांचे मावळे हे उपाशीपोटी असल्यामुळे उपाशीपोटी हे मावळे लढले आणि हजारो मावळ्यांना त्यांनी कापून काढलं. तो सैन्यबळ आपलं संभाजी महाराजांचं कमी असल्यामुळे आणि मुघलांचं जास्त असल्यामुळे मुघलांनी आपल्या 100 सैन्याला धारातीर्थ पाडलं आणि ही खबर गडकरांना कळाली आणि गडावरील सर्व मावळे नाराज झाले. आपल्यातील निम्मे मावळे गेले आणि मुघलांचे सैन्य हे आनंदाने नाचत होते, उड्या मारत होते. गडकरांना आता कळत नव्हते काय करावं ते. वरती बसणाऱ्या मावळ्यांना सुद्धा कळत नव्हते काय करावे काय करावे. मावळ्यांना स्वयंपाक करण्यासाठी ती आजी होती, 65 ते 70 वर्षाची आजी. ती किल्लेदारांकडे आली आणि म्हणाली, वाकत वाकत चालत होती, म्हणाली, मुघलांच्या सैन्याला माहिती झालंय की आपल्याकडे फक्त 100च मावळे शिल्लक आहेत, म्हणजे 100च सैनिक शिल्लक आहेत, तर आता काय करायचे? तेवढ्यावरती मिशीवरती ताव मारत त्या किल्लेदार म्हणाला, आजी तुम्हाला त्यांना काय माहिती की किल्ल्यावरती मावळे किती आहेत ते? तुला काय माहिती आहे एवढेच किल्ल्यावरती मावळे शिल्लक आहेत ते, तू कशी म्हणू शकते? तर म्हातारी काय म्हटली, तुम्ही जे जेवता ते त्या उष्ट्या पत्रवाळ्या मी किल्ल्यावरून खाली टाकून देते आणि पंतरवळ्या टाकल्यानंतर ना मी वरून पाहते तर मोगलांचा एक जासूस दररोज तो पंतरवळ्या मोपत असतो. मोगलांना कळले की या किल्ल्यावरती फक्त 100च मावळे शिल्लक आहेत ते. पण आजीने बोललेलं हे किल्लेदाराला काही समजत नव्हतं. आजीने किल्लेदाराला समजून सांगितलं आणि किल्लेदाराने सांगितलं की उद्याच्याला तुम्ही एक आनंद उत्सव साजरा करा आणि दारुगोळा उडवा, आनंद उत्सव साजरा करा, मोठमोठ्याने नाचा, हर हर महादेव अशा घोषणा द्या, असे आजी त्या किल्लेदाराला सांगू लागले.
ठरल्याप्रमाणे जोरजोराने बंदुकीच्या फायरी झाडण्यात आल्या, दारुगोळा उडवण्यात आल्या, हर हर महादेव अशा घोषणा देण्यात आल्या. ठरल्याप्रमाणे आनंद महोत्सव साजरा करण्यात आला या गडावरती. सर्वच्या सर्व मावळे आनंदाने उड्या मारत होते, आनंदाने महोत्सव साजरे करत होते. हर हर महादेव अशा मोठमोठ्याने घोषणा देत होते, बंदुकीच्या फायरी उडवत होते, दारुगोळा उडवत होते. हर हर महादेव, शिवाजी महाराजांकी जय, संभाजी महाराज की जय अशा मोठमोठ्याने घोषणा देत मोठमोठ्याने ओरडत असे. एवढे जोराने ओरडत होते की किल्ल्यावरचा जो आवाज आहे तो मुघलांपर्यंत पोहोचला आणि मुघलांचे सैन्य घाबरले. म्हणाले, हे एवढे आनंद उत्सव साजरा करतात, एवढ्या मोठ्याने ओरडतात, हे उपाशी पोटी तरी पण एवढे कस काय ओरडतात? त्यांना अन्नधान्याचा पुरवठा तर झाला नसेल, हे एवढ्या मोठमोठ्याने कस काय ओरडतात, असे मुघलांच्या सैन्याला प्रश्न पडला होता. तर आम्ही चारी बाजूने वेढा घातलाय, एक नाही तर यांच्यात आपल्यातील एखादा फितूर यांना मिळालेला असावा, असे मुघलांच्या सैन्याला वाटत होते. सैन्याला अन्न धान्य मिळवलं कसं, आपल्यातील एखादा फितूर असावा. आणि त्याच वेळेस मुघलांचा जो जासूद आहे तो जासूद सरदारांना सांगू लागला की सरदार, या किल्ल्यावरती 100 मावळे नाही तर 500 ते 600 मावळे आहेत या किल्ल्यावरती. कारण जासूदाने ज्या पत्रवाळ्या मोजल्या होत्या त्याच्यावरून त्यांनी अंदाज काढला होता की या किल्ल्यावरती 600 ते 700 मावळे आहेत. कारण स्वयंपाक करणारी जी आजी आहे त्या आजीबाईंनी जवळजवळ 100 पत्रवाळ्या फेकण्याऐवजी 600 ते 700 पत्रवाळ्या उष्टा करून तिने खाली फेकल्या होत्या. आणि त्या गडावरून टाकणाऱ्या सर्वच्या सर्व आजींनी पत्रवाळ्या त्या जासूसाने मोजल्या होत्या. चाट पडला हे ऐकून सरदार म्हटला, दररोज 100 पडत होत्या, आज 600 ते 700 कस काय? काहीतरी गडबड झाली बुवा. त्याने ओळखलं. ते म्हटलं, आपण जर वरती गेलो तर आपल्याला कापून टाकतील. आता आपण या किल्ल्यावरती चढाई करू शकत नाही, कारण पावसाचा दिवस जवळ आले होते आणि एकदा या किल्ल्याकडे पाऊस चालू झाला म्हणजे नाशिकच्या भागाकडे जर पाऊस चालू झाला तर मुसळधार पाऊस पडायचा. त्याच्यामुळे मुघल आणि त्या पावसाला खूप घाबरायचे. या डोंगरामध्ये राहण्याची मुघलांना सवय नव्हती, म्हणून मुघलच्या सरदाराने ठरवले की आता आपण हा किल्ला सोडून द्यायचा आणि नंतर ना माघारी परतायचे. सरदारांनी विचार केला, आता हा किल्ला जिंकणे अशक्य आहे, म्हणून आता माघारी चला. त्यांनी ठरवले माघारी जायचे. बघा, एका आजीच्या युक्तीमुळे हा किल्ला वाचला.
बघा शिवभक्तांनो, आजीने जर ही युक्ती केली नसती, आजीने जर समजा या 100च्या 100 पतरवळ्याऐवजी जर 600-700 पतरवळ्या टाकल्या नसत्या आणि दारुगोळा, तलवारी, फायरिंगी असे जर जल्लोष केले नसते किंवा छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव अशा जर घोषणा दिल्या नसत्या आणि त्यांनी आनंद उत्सव साजरा जर केला नसता तर हा किल्ला जिंकता आला नसता. म्हणून आजीबाईंच्या युक्तीमुळे हा किल्ला जिंकता आला. म्हणूनच म्हणता येईल की आजीबाई यांनी हा किल्ला जिंकला. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. जर शिवभक्तांना तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.